मी दिसते का?
नाही दिसत.
लग्नामध्ये एका
नमस्कार मैत्रिणींनो, आपला बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्याचा आनंद आपल्या मैत्रिणी घेत आहेत. बघा तुम्ही कसा छान छान आम्ही कार्यक्रम करतोय ते.
हां.
थोडी एकदम थोडी. हा, भरपूर साखर त्याने डायबिटीज होईल. सगळ्यांना लावतो.
सगळ्यांची मापा एकच.
जरा बारीक
नाही,
होते.
घ्या, काही काळजी करू नका.
मला जराशी मोठ्या लागतात.
चालेल. ती काढू का?
आता बघ बघून काय काय.
थोडी.
थोडी. अगदीच 2 मिनिटं.
असू दे.
काय जेवणार आहात का तुम्ही?
उद्याच्या दिवस ठेवणार. रोजच द्या सगळ्यांना.
तुम्हाला थोड्याशा
होय, सकाळ उठल्या उठल्या पॅन्ट शर्ट घालायचे.
असू दे.
त्याच्यावर पॅन्ट शर्ट घालायचं.
असू दे.
बांगड्यांच्या.
चालतंय.
नाही तर आपण साडी नेसूनच देवीला जाणार आहे. मग देवीला साडी पाहिजेच ना.
हो.
फक्त फोटो काढता येणार नाहीत पॅन्ट शर्टवर बांगड्या घालून.
असू दे.
कसे तर फोटो कोण काढतो?
छोटा आहे. 2.25च सगळ्यांना लागणार.
असं समोर समोरासमोर बसा.
हा, दिसत नाही आहे.
समोरासमोर बसा. हां.
जरा तुम्ही समोर जरा.
रेखा पुढे सर.
दिसते?
दिसतोय.
नाही, आम्ही दिसत.
अजून नाही.
आता जरा
तुम्ही असं करायचं.
मोबाईलचा अँगल हे करा. हां हां.
अजून नाही.
जरासं.
मी इकडच्या कट होत आहेत.
आता ये रेखा, दिसतेस आता. जरा सर इकडं. सर इकडे रेखा.
म्हणून सांगितलं बांगड्या भरताना असे समोरासमोर बसा ह्यांच्या समोर.
म्हणजे मग ते काढता
हा, म्हणजे व्यवस्थित दिसतं हा.
मस्त होतं.
असं त्यासाठी. आता कसं छान दिसतंय.
ते काय घालायचं आणि ते बांगडी कशी घालायची?
तशीच तशीच. आयुष्यभर घातले.
हो. कसं ग अडचणीची सांगितलं.
कशी घालायची?
ते बघ ना, काय
काय
जादाच्या
बसल्या बरोबर छान बसल्या.
बरोबर बघ ना ते.
मध्येच थोडा कट करू का, नाही तर मग होणार नाही पूर्ण प्रत्येकीच्या वेळेला.
हा, लग्नाला आल्यासारखं आणि बसल्या त्याच्यासारखं त्या मापाच्याच.
सहा सहा भरलेत ना?
हो, सहा सहा.
एक एक डझन ना?
होय.
हे वेगळी कॉपी आहे, आपल्या इकडं नाही आहे.
नाही.
आपल्याकडे आहेत म्हणजे, पण घालत नाही आपण ना अशा. ही एक कॉपी आणि दुसरी एक पोपटी रंगाची एक असते आपल्याकडे कॉपी, वेगळी. इकडे चुडा म्हणून पण वापरतात त्या. नवरीच्या चुड्याला पण याच. आपण हाताचे पण काढूया विनय.
मेहंदी आणायला पाहिजे होती आपण.
हाताचे पण असे काढूया, असे बांगड्यांचे असे.
तुझ्या ते निघते ते कट करून.
निघते.
टेक्निक असते त्यांना.
वेज काय पुरुष लोक बसलेले सुद्धा मार्केट जवळ त्या सरासर सरासर सरासर.
बांगडी घालायला.
मेहंदीला सुद्धा त्या बघितलंस का मारुती रोडला?
राजस्थानी.
पोरं पोरं पोरच.
म्हणजे मेहंदी मिळाली का?
श्रद्धाच्या लग्नात मेहंदी काढायला पोरच होती दोन.
मनीषा ताई?
नाही, मी फोन वगैरे ठेवत नाही. काय आहे, मी आत्ता थोडस म्हटलं
छोट्या त्यापेक्षा पण छोट्या.
तू पण बरोबर घालून आलीस ते बरं झालं.
माझ्या
एक मला बांगडी द्या.
नेहमीच असते.
एक बांगडी एक मला बांगडी द्या तुमची.
रेखा काय म्हणतात?
त्यातली एकच घाला, त्यातली एकच घाला आणि एक द्या.
म्हणजे त्या मापाची मला.
एक घ्या तुम्ही.
हा नंबर मी त्यांना पाठवते.
आपण आता बांगड्या भरल्या ना मैत्रिणींना, तर आपल्या ताईंना आपण शिधा देतोय.
भरवून ठेव.
नमस्कार करते.
हा, दाखवते.
असू दे ना.
ते ताट द्या इकडं.
हा, सगळे.
हा. अरे का
हा.
शिदा देतोय आम्ही सगळ्या मिळून ताईंना.
हा. अगं, मैत्रिणीचं माहेरघर आहे.